नमस्कार. गेल्या पाच सात दिवसाच्या पेक्षाही अधिक काळ होऊन गेला आहे. संपूर्ण बोधेगाव, बालमटाकळी असेल, हदगाव असेल, गोळेगाव, लाडजळगाव असेल, सातत्यानं संशयित चोरांच्या धाकानं, भीतीनं सर्व परिसरात एक घबराटीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. मी स्वतः आणि खासदार निलेश लंके आम्ही प्रशासनाशी संपर्क साधून आहोत. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशीही मी स्वतः देखील बोललेलो आहे. पोलीस सदर सगळ्या गोष्टींचा तपास करत आहेत. काही संशयितही ताब्यात घेतलेले आहेत. काही टेहळणी पथकही विविध भागामध्ये त्यांचे साध्या वेशामध्ये फिरत आहेत. ड्रोनचा वापर केल्यामुळं अधिक भीतीचं वातावरण या परिसरात आहे. परंतु निश्चित संपूर्ण प्रशासन या बाबतीत मार्गावर आहे. आम्ही देखील सातत्याने संपर्कात आहोत. कृपया अफवावरती विश्वासही ठेवू नका आणि केवळ भीतीचं वातावरण राहतंय याच्यामुळं आपण भीती बाळगायचं कारण नाही आहे. सदर तपास हा तातडीनं सुरू असण्याचा करण्याचा प्रयत्न सुरू आहे. आम्ही सर्वजण सर्व प्रशासनाच्या संपर्कात आहोत आणि कार्यकर्त्यांच्याही संपर्कात आहोत. कुणीही याच्या बाबतीत काळजी करू नये आणि भीती बाळगू नये आणि विनंती आहे, केवळ अफवा असतील त्याच्यावरती विश्वास ठेवू नये. आपण सर्वांनी एकमेकांची काळजी घ्यावी ही माझी आपल्याला विनंती आहे.